पराभवाच्या धक्क्याला थांबवून नव्या संकल्पाची सुरुवात. सुधाकर घारे यांच्या नवसंकल्प सभेने दिला जोशाचा नवा संदेश. पराभवाने खचून न जाता नव्या निर्धाराने नव्या संकल्पाचा आरंभ करणाऱ्या सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन विकास आघाडीने ‘रडायचं नाही, लढायचं’ या ब्रीदवाक्याने पुन्हा एकदा झंझावाती हाक दिली आहे. कर्जत येथील रॉयल गार्डन हॉलमध्ये सकाळी 11 वाजता नवसंकल्प योजनेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकीय वर्तुळात सळसळ निर्माण करणारा उत्साह दिसून आला. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे आणि महाविकास आघाडीचे नितीन सावंत यांच्या तगड्या आव्हानासमोर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे यांनी मोठ्या निर्धाराने जनतेचा आशीर्वाद घेत आपला प्रचार केला. पण थोडक्याच मतांनी पराभव स्वीकारावा लागला. या पराभवाने घारे खचले नाहीत. उलट नव्या निर्धाराने नव्या संकल्पासह जनतेसमोर उभे राहून ‘रडायचं नाही, लढायचं’ या आवाहनाने नवसंकल्प सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी अशोक भोपतराव, भरत भगत, भगवान भोईर, भगवान चंचे, अंकित साखरे, राजेंद्र निगुडकर, भाई विलास थोरवे, सुनील गायकवाड, संतोष बैलमारे, रंजना धुळे आणि पूजा सुर्वे यांनी मनोगत व्यक्त केले. त्यांच्या उत्साही आणि प्रेरणादायी भाषणांनी वातावरण भारावून गेले. पराभव म्हणजेच शेवट नाही, तर नव्या विजयाची सुरुवात आहे, या विषयावर सर्वांची एकवाक्यता होती. सुधाकर घारे यांनी जनतेशी थेट संवाद साधताना स्पष्ट केले की, पराभव हा विजयाच्या दिशेने पहिला पाऊल असतो. आपल्याला आता थांबायचं नाही. पराभवाने शिकवण मिळाली आहे. तो शिकून नव्या जोमाने आपल्याला पुढे जावे लागणार आहे. माझे ध्येय अजूनही स्पष्ट आहे आणि आपली लढाई अजून संपलेली नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. त्यांच्या या प्रेरणादायी वक्तव्याने उपस्थितांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन विकास आघाडीचे कार्यकर्ते नव्या संकल्पाने एकत्र येऊन पुढील रणधुमाळीत उतरतील, असा विश्वास जनतेला वाटला. कर्जत फिरोज पिंजारी यांची रिपोर्ट.
सर्वांची भावना सुद्धा तीच असेल. मी या कवितेचा एक व्हिडिओ सुद्धा बनवलाय, पण तो प्रसारित करण्या अगोदर म्हटलं आजची ही सभा आहे, आज तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मनातील भावना आज भाऊ जर प्रत्यक्षात या कवितेच्या माध्यमातून आपल्याशी बोलू इच्छित असतील, जी काही परिस्थिती असेल ती परिस्थिती मी या कवितेच्या रूपाने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कृपया आपण शांत राहा आणि व्यवस्थित या कवितेचा प्रत्येक शब्द ऐकण्याचा प्रयत्न करा. मी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे मी कधीही विझणार नाही.
मेहनतीने मागील काळात, मेहनतीने मागील काळात ज्यांना मी मोठे केले, आपल्या स्वार्थासाठी वेळ प्रसंगी तेच मला सोडून गेले. मान्य आहे, मान्य आहे की मोठी मोठी मंडळी, मान्य आहे की मोठी मोठी मंडळी विरोधकांच्या गाठीशी होती, पण इथली प्रामाणिक जनता मात्र सदैव माझ्या पाठीशी होती.
अरे हात नको ना गाव ते सगळे वाट लावतो.
आज थोड्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.